नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार. तर ह्या दिवशी आहे दत्तजयंती. दत्तजयंती ही संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. त्याचप्रमाणे स्वामी भक्त, दत्तभक्त देखील दत्तजयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत असतात. दत्तजयंतीच्या अगोदरच्या काही काळामध्ये आणि नंतरच्या काही काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं, जागृत असतं. जर का आपण या वेळेत काही सेवा केल्या, संकल्प सोडून सेवा केल्या तर याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळत असतं. कारण या काळामध्ये दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतं. त्यामुळे आपल्याला चार डिसेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस या दिवशी दत्तजयंती असल्यामुळे स्वामींच्या केंद्रात, मठात, तुमच्या घराजवळ जिथेही स्वामींचं मठ असेल, केंद्र असेल, त्या ठिकाणी गुरुचरित्र पारायण सप्ताह भरला जातो. तर आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल किंवा आपल्याला एकवीस दिवसांच्या स्वामींच्या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायला वेळ नसेल तर आपण अगदी पाच मिनिटाची ही सेवा नक्कीच करू शकतो. तर सांसारिक जीवनामध्ये प्रत्येकाला अडचणी असतातच, दुःख असतात. तर या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, या अडचणीतून दूर करण्या या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला काही ना काही आध्यात्मिक गोष्टी करणं गरजेचंच असतं. आपण जर काही पाच मिनिटाची सेवा या एकवीस दिवसात जर केली तर नक्कीच आपल्या अडचणी या शंभर टक्के दूर होणार आहेत. तर सेवा कोणतीही करा, परंतु सेवा करताना ती आपल्याला अगदी मनोपा मनापासून मनोभावे करायची आहे, विश्वास आणि श्रद्धेने करायची आहे. विश्वास ठेवूनच सेवा सेवा करायची तरच आपल्याला सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर या काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्यामुळे आपण आपल्या परीने जी पण काही सेवा करू याचं फळ आपल्याला नक्की मिळणारच आहे. तर तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल सप्ताहात तर तुम्ही केंद्रात सप्ताहात जा सहभागी होऊ शकतात, गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. अगदी छोटे सोपे नियम आहेत गुरुचरित्र पारायण घरी करायचं असेल ते कसं करायचं हे माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर लवकरच अपलोड होईल. परंतु स्वामीचरित्र सारामृत कसं करायचं असेल ते कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघू शकतात. ज्यांना या सेवा करायला अजिबात वेळ नाही त्यांनी या अगदी पाच मिनिट लागणाऱ्या सेवा या नक्कीच करायच्या आहेत. तर या सेवेमुळं आपलं आयुष्य बदलून जाणार आहे. कष्ट हे प्रत्येकाला करावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. कोणाला जास्त करावं लागतं, कोणाला कमी करावं लागतं. ज्याच्या त्याच्या कर्मानुसार ज्याला त्याला हे त्याचे ज्याचे त्याचे कष्टाचं त्याचप्रमाणे सेवेचं फळ मिळत असतं. त्यामुळे तुमचे जसे प्रारब्ध असतील, जसे कर्म असतील तसं तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. प्रत्येकाला कष्ट करून पैसे पाहिजे तेवढे मिळतीलच असं नाही. मग अशा वेळेला आपल्याला आध्यात्मिक जोड घ्यायची असते. अशा विशिष्ट दिवशी आपण काही सेवा केल्या की आपण केलेल्या कष्टाला
नक्कीच यश मिळत असतं. मग कष्ट हे तुमचं कुठल्याही प्रकारचं असू द्या.
ते कामातलं असू द्या, कर्जाचं असू द्या, पैशाचं असू द्या, अडचणीचं असू द्या, आर्थिक अडचणीचं असू द्या किंवा तुमच्या आरोग्याचं असू द्या, तर आपल्याला ह्या एकवीस दिवसामध्ये काही एकवीस दिवसांच्या संकल्प सोडून सेवा करायच्या आहेत. जर का आता या सेवा तुम्ही संकल्प सोडून केल्या तर नक्कीच याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता ह्या सेवा जर तुम्ही एकवीस दिवसाच्या करायच्या असेल तर तुम्हाला ह्या सेवा तेरा नोव्हेंबरपासून चालू करायच्या आहेत आणि चार डिसेंबरपर्यंत तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. चार डिसेंबरपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. महिला असतील तर मासिक धर्म असेल, अडचण असेल किंवा बाहेरगावी कोणाला जायचं असेल तर तुम्ही ह्या सेवा तेरा नोव्हेंबरच्या अगोदर चालू केल्या तरी पण चालतात. आज आज दहा तारीख आहे, दहा नोव्हेंबर. बघाल त्या दिवसापासून हा व्हिडिओ तुम्ही ज्या वेळेला बघतायत त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरू सुरुवात करू शकता. आता ज्यांना एकवीस दिवसाच्या सेवा करायच्या नसेल मग त्यांनी आज दहा नोव्हेंबर तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघितला त्या दिवसापासून तुम्ही ह्या सेवा करू शकता. आता ज्यांना एकवीस दिवसाच्या सेवा करायच्या नसेल मग त्यांनी संकल्प सोडताना तुम्ही कुठली सेवा करत आहात, कशासाठी करत आहात, तुम्हाला हे सांगायचं आहे. आणि ही सेवा तुम्ही यथाशक्तीने करत आहात तुम्हाला असं बोलायचं आहे, अखंड बोलायचं नाही. मग संकल्प सोडताना तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा मी करत आहे असं बोलायचं नाही. मग तुम्ही दत्तजयंतीपर्यंत तुमच्याकडनं यथाशक्तीने होईल तेवढी तुम्ही सेवा करू शकतात. ज्यांना एकवीस दिवसाची करायचं असेल त्यांनी संकल्पात मी ही सेवा एकवीस दिवसासाठी करत आहे असं बोलायचं आहे. अखंड शब्द तुम्हाला वापरायचा नाही, कारण आपल्याकडनं एखाद्या दिवशी सेवा होते, एखाद्या दिवशी सेवा केली जात नाही, अखंड शब्द वापरला तर तुम्हाला ती रोज सेवा करणं गरजेचंच असतं. तर आता सेवा कोणती करायची, अगदी पाच मिनिटाच्या सेवा आहेत, यापैकी तुम्ही ज्या सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकतात किंवा या सर्व सेवा तुम्ही केल्या तरी पण चालेल. अगदी पाच पाच मिनिटाच्या सेवा आहेत. आपण ह्या सेवा दोन ते तीन सेवा पा बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला जर का व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक कमेंट करा, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुमच्या पाठीशी राहणार आहे. दत्तजयंतीमध्ये सेवा का करायची, तर आपण इतर वेळेस या सेवा करू शकत नाही. तुम्ही इतर वेळेस देखील या सेवा करू शकतात, परंतु या काळात दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं. आपण केलेल्या सेवेचं शंभर ट शंभर पटीने अधिक फळ आपल्याला मिळत असतं, म्हणून आपण आवर्जून या काळामध्ये सेवा कराव्यात. तर बघा, आता सर्वात प्रथम जी सेवा आपण बघणार आहोत, तर बघा, जर का मुलांच्या काही अडचणी असतील, शिक्षणात अडचणी असतील किंवा इतर समस्या असतील तर ही सेवा मुलांसाठी करायची आहे. आता ही सेवा मुलं मोठे असतील तर मुलांनी स्वतः केली तरी पण चालते, जर लहान असतील तर आई वडील आपल्या मुलांसाठी ही सेवा करू शकतात. तर या सेवेमध्ये तुम्हाला एक जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे.
मंत्र तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने म्हणायचा आहे. तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, ज्याला शक्य असेल त्यांनी रोज एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणलं तरी पण चालेल. मुलं स्वतःसाठी म्हणू शकतात. मुलं लहान असतील तर आई किंवा वडिलांनी ही सेवा मुलांसाठी करायची. मग तुम्ही ही सेवा एकवीस दिवसाची करा किंवा ज्याला ज्यांना वेळ नाही त्यांनी एकवीस दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. आता हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा रोज म्हटलं तरी पण चालेल, एकवीस वेळा म्हटलं तरी पण चालेल, एकावन्न वेळा म्हटलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. ओम दत्ताय साक्षात्काराय नमः. हा मंत्र तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने म्हणायचा आहे. बघा, तुम्हाला शक्य होईल तितक्या दिवस तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात. दत्तजयंती झाली तरी देखील तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. आता यानंतर दुसरा मंत्र जो आहे तो आपल्याला जर का ग्रंथ सॉरी ग्रहबाधा असेल, घरात काही अडचणी असतील तर तुम्ही ग्रहबाधा निवारणासाठी हा मंत्र म्हणू शकता. दत्ताचा अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. हा मंत्र अगदी सोपा आहे. मंत्र तुम्हाला जास्त वेळा जप करावा लागणार आहे. नित्य तुम्हाला हा मंत्र एक हजार आठ वेळा म्हणायचा आहे. आणि मंत्र असा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र तुम्हाला रोज एक हजार आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, ही सेवा तुम्ही करून बघा. दत्तजयंतीपर्यंत तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट याचे येतील. तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. सेवा करताना अगदी मनापासून करा. सेवा करताना देवघरासमोर बसा किंवा बाजूला बसलं तरी चालेल. देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप प्रज्वलित करून घ्या. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना विनंती करा, सेवा पूर्ण करून घ्या. त्याचप्रमाणे तुमच्या अडचणी दूर करण्याचे धूप धूपदीप लावा. रोज स्वामींना मुजरा करायचा आहे. आता आपण या सेवा करत आहोत. या सेवा करताना आपल्या देवघरामध्ये दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो हा असायलाच पाहिजे. छोटा फोटो असला तरी पण चालेल, परंतु नसेल तर तो तुम्ही घेऊन या, त्याची स्थापना करून तुम्ही या सेवा केल्या तरी पण चालणार आहे. यानंतर आपल्याला दारिद्र्य निवारण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी जर का कर्जबाजारी तुम्ही असेल तर कर्ज दूर करण्यासाठी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा देखील तुम्हाला आहे, तो म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. हा मंत्र तुम्हाला रोज एकवीस दिवस तुमच्या यथाशक्तीने तुम्ही एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. तर मंत्र संस्कृतमध्ये आहे, तुम्ही म्हणू रोज म्हणू शकतात. एका वहीवर तुम्ही पेन घेऊन लिहून घ्या हा मंत्र आणि दत्तजयंतीनिमित्त तुम्ही ह्या सेवा नक्की करायच्या आहेत. आता ह्या सेवा कोणीही करू शकता, स्त्री पुरुष असू द्या, तर मंत्र असा आहे की दारिद्र्य विप्रगेहे य शाकम भुक्तो तम श्रियम ददो श्रीदत्तदेव स दारिद्र्याची दारिद्र्याची प्रदोतु. हा मंत्र संस्कृतमध्ये आहे. क्षमा असावी माझ्याकडून कुठला शब्द बोलताना चुकला असेल तर. तर हा संस्कृतमध्ये आहे, तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे हा मंत्र. तर बघा, हा मंत्र तुम्ही लिहून घ्या आणि म्हणा, किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल हा मंत्र. तुम्हाला एकवीस दिवस रोज म्हणायचा आहे, एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. तर संस्कृतमध्ये आहे, थोडंसं अवघड आहे, पण तुम्हाला पठण करायचंच आहे. तर बघा, हा मंत्र तुम्ही दत्तजयंतीनिमित्त तुम्ही ह्या सेवा नक्की करा. आता ह्या सेवा कोणी पण करू शकता, असं काही बंधन नाही. स्त्री असो, पुरुष असो, ताई दादा सर्वांनी, मुलं असू द्या, मुली असू द्या, प्रत्येकजण आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी ही सेवा करू शकतात. हा मंत्र देखील तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यामुळे नक्कीच तुमचे आर्थिक कर्ज, आर्थिक परिस्थिती, कर्ज, दारिद्र्य हे दूर होणार आहे. त्यानंतर जर का तुमच्यावर कुठलं मोठं संकट असेल, हे संकट तुम्हाला नको असेल, संकट दूर करायचं असेल, काही करून प्रश्न मार्गी लागत नसतील, तर तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. रोज एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. पण हा मंत्र म्हण तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अनुसया अत्री संभूतो दत्तात्रेयो दिगंबरा स्मर्तगामी स्मृतगामी स्वभक्तांना उद्ध उद्धरता भवसंकटात. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुम्ही तो मंत्र लिहून घ्या आणि हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा रोज म्हणायचा आहे. तर बघा, आता यानंतर तुम्हाला जर का संतती प्राप्ती पाहिजे असेल तर तुम्ही खूप उपाय करताय, ट्रीटमेंट घेतायत, हॉस्पिटलला खूप खर्च झाला, रिपोर्ट नॉर्मल येत असतील किंवा तुमची डॉक्टरांकडे ट्रीटमेंट चालू असेल तरीही तुम्हाला संतती प्राप्त होत नसेल, तर तुम्ही या दत्तजयंतीपर्यंत आवर्जून हा मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. पती पत्नी दोघांनी हा मंत्र म्हणायचा आहे किंवा पती जर का मंत्र म्हणणार असेल तर ते पत्नीने श्रवण करायचं आहे. परंतु तुम्हाला ही सेवा अगदी मनापासून नवरा बायकोने दोघांनी करायची आहे, पूर्ण आतरतेने करायची आहे, दत्तगुरूंना हाक मारायची आहे, विनंती करायची आहे आणि ही सेवा करायची आहे. रोज हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तुमची जी ट्रीटमेंट चालू आहे, जे तुमचे डॉक्टरांचे उपाय किंवा काही तुमच्या ट्रीटमेंटच्या गोष्टी चालू असतील त्या तुम्हाला करायच्या आहेत, परंतु त्याच्या जोडीला आध्यात्मिक जोड म्हणून तुम्ही हा मंत्र रोज एकशे आठ वेळा दत्तजयंतीपर्यंत तुम्हाला म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे की जीवयामास भरतार मृत सत्या ही मृत्य हा मृत्युंजय स योगेंद्र सौभाग्य मे प्रयच्छतु. हा मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मंत्र तुम्ही लिहून घ्या. तर बघा, अगदी तीन ते चार मंत्र बघितलेले आहेत आपण, तो चार मंत्र आहेत.
तर या व्हिडिओमध्ये आपण चार मंत्र बघितलेले आहेत. तुम्हाला ज्या समस्या असतील त्या समस्येसाठी तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. दत्तजयंतीपर्यंत तुम्ही आवर्जून ह्या सेवा अगदी मनापासून करा. शंभर टक्के तुम्हाला याचे रिझल्ट बघायला भेटणार आहेत. त्याचप्रमाणे ज्याला या सर्व सेवा करायच्या असतील त्यांनी या सर्व सेवा केल्या तरी चालणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. इतरांना देखील ही माहिती भेटणं गरजेचं आहे, जेणेकरून की त्यांचा त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ माहितीचा होईल, उपयोगी होईल. तर त्यांनी ही सेवा केल्या तर त्यांचं फळ, पुण्यफळ तुम्हाला देखील प्राप्त होईल. या सेवा करताना आपल्याला बघा बसायला आसन रोज घ्यायचं आहे. रोज शक्य झाल्यास एक वेळ तुम्हाला ठरवून त्याच वेळेमध्ये तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला अन्न ग्रहण करायचं नाही. या एकवीस दिवसाच्या सेवा करणार असाल तर तुम्हाला घरात मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. म्हणजे अन्नग्रहण म्हणजे कसं की सेवा कर सेवा करायच्या अगोदर तुम्हाला अन्नग्रहण करून सेवा करायची नाही. तुम्ही सेवा करून मग अन्नग्रहण करा. एक वेळ तुमची फिक्स ठेवा, आसन तेच ठेवा, आसन बदलू नका, वेळ बदलू नका. तुम्ही एकच वेळेला एकच आसन घ्या आणि एकाच वेळेला सेवा करायची आहे. तर तुम्हाला अशी सेवा करायची आहे. एकवीस दिवसामध्ये सेवेमध्ये तुम्ही सेवा करणार असाल तर तुम्हाला घरात मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. आपण जर या सेवा काही नियम पाळून केल्यात, काही सांगितलेल्या गोष्टी पाळून केल्या तर नक्कीच आपल्याला या सेवेचं फळ भेटणार आहे. दत्तसेवा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कुठलीही सेवा करायची नसती, कारण की त्या वेळेला दुपारी दत्त महाराजांची फेरी येत असते, त्यामुळे त्या वेळेला आपल्याला करायची नाही. तर संध्याकाळी जर तुम्ही ही सेवा केली तर अत्यंत प्रभावी ही सेवा राहील, अतिउत्तम राहील. कारण की लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला जर आपण कुठली सेवा घरामध्ये करत असेल तर त्या सेवेचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. तर तुम्हाला या सेवा करण्यासाठी कोणतं बंधन नाही. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेला करू शकत नाहीत. अत्यंत प्रभावी सेवा आहे. दत्तजयंतीपर्यंत आपण रोज या सेवा क कंटिन्यू केल्या तर आपल्याला याचं नक्कीच पॉझिटिव्ह रिप रिझल्ट येईल. आणि बघा, श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा पण तुम्ही जप रोज करा, सतत करा. काम करत असताना करा. नामस्मरण करण्याला बंदी नाही. काम करत असताना पण तुम्ही नामस्मरण करू शकतात. जेवढं होईल तेवढं तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही नाम जप केला तर तुम्हाला स्वामी महाराज जपतील, दत्तगुरू जपतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.